नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rubabdar Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तर आज आपला आजचा विषय असा आहे की फेरफारची जी काही नोंद आहे ती कधी रद्द होते, हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडला असेल, पण त्याचं समाधानकारक उत्तर कुणी सांगितलं नसेल. हेच उत्तर आज Rubabdar Shetkari यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न होतोय. तर मित्रांनो, फेरफारची जी नोंद आहे ती कधी रद्द होते? तर पहिली गोष्ट, satabara आणि खरेदी खत यांच्या दोन्हीमधल्या नोंदी जुळत नसल्यास तर फेरफार नोंद रद्द होऊ शकते. म्हणजे सातबारावरती आणि खरेदी खत यांच्या नोंदीमध्ये परस्पर विरोधी असतील तर ferfar रद्द होतो. त्यानंतर क्षेत्र जर जुळत नसलं तर या कारणामुळे सुद्धा ferfar रद्द होऊ शकतो. आणि त्यानंतर तिसरी महत्त्वाची माहिती म्हणजे सहहिस्सेदारांच्या संमतीशिवाय जमीन खरेदी केल्यास, म्हणजे कुटुंब प्रमुखाच्या नावावर जमीन असेल तर ती कुटुंब प्रमुख त्याची विक्री करतो, कुटुंबातील सदस्यांची परवानगी शिवाय विक्री केल्यास ferfar रद्द होऊ शकतो. तर मंडळी, ह्या तिन्ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पुन्हा एकदा नव्यानं सांगतो, satabara आणि खरेदी खत एकमेकांशी जुळत नसल्यास तरीसुद्धा फेरफारची नोंद रद्द होऊ शकते. त्यानंतर क्षेत्र जर जुळत नसेल तर या कारणामुळे देखील फेरफारची नोंद रद्द होऊ शकते. आणि तिसरी महत्त्वाची माहिती म्हणजे सहहिस्सेदारांच्या परवानगीशिवाय जमीन खरेदी केली असेल तरीसुद्धा ferfar नोंद रद्द होऊ शकते. तर मंडळी, या सर्व गोष्टीमुळे ferfar नोंद रद्द होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.